काय झालं? काय झालं? काय झालं? काय कशासाठी आलाय? झालं काय? काय झालं? कशासाठी? अहो काय झालं? काय झालं? बसा जागेवर बसा, संधी दिलेली आहे, जागेवर बसा, जागेवर बसा.
अध्यक्ष महोदय, इटालियन राजदूत वर बसलेले आहेत, इटालियन राजदूत वर बसलेले आहेत, यांना जरा ताबडतोब ते वर ते गेल्यानंतर, ते वरून गेल्यानंतर यांना पुढे यायला सांगा.
सभागृहाची बैठक 10 मिनिटासाठी तहकूब करण्यात येते.
एवढीच अपेक्षा आहे की अध्यक्ष महोदय, या राज्यघटनेप्रमाणे या सभागृहाचं कामकाज चाललं पाहिजे. विरोधी पक्ष लहान असला तरी त्याचा आवाज दबणार नाही ह्याची काळजी अध्यक्ष म्हणून, राज्यघटनेच्या प्रमुख म्हणून आपण घेणं आवश्यक आहे. आणि राज्यघटनेच्या मध्ये दिलेल्या तरतुदीनुसार जी लोक इथं निवडून आली आहेत त्यांचा समान अधिकार आहे, याची काळजी अध्यक्ष या नात्यानं आपण नेहमीच घ्याल. आणि या राज्यघटनेला आता 75 वर्ष झाली आहेत, एक मॅच्युअर्ड राज्यघटना आहे. जगाच्या पाठीवर एवढी मॅच्युअर्ड राज्यघटना, उत्तमपणानं चाललेली राज्यघटना ही आपण जपण्यासाठी सगळ्यांनी सर्व बाजूनी प्रयत्न केले पाहिजेत. आणि मगाचंच उदाहरण द्या, ते इटालियन काय कौन्सिल जनरल आलेले होते. कौन्सिल जनरल आलेले असताना वेलमध्ये माणसं आली, आमचे सन्माननीय सदस्य आले वेलमध्ये. माझं म्हणणं काय होतं, सत्तारूढ पक्षाचे, माझं म्हणणं काय होतं, ते गेल्यानंतर यायला काय प्रॉब्लेम नाही, पण त्यांनी फोटो काढला.
तुम्हा सर्वांना बरं वाटावं म्हणून एक अधिक माहिती देतो.
त्या
इकडनं माझ्या चेंबरमध्ये ज्या वेळेला ते आले त्यावेळेला त्यांनी तुम्हा सगळ्यांना कॉम्प्लिमेंट केलं आणि म्हणाले आमच्या सभागृहात ह्याच्यापेक्षा जास्त गदारोळ होतो.
अध्यक्ष महोदय, इटालीच्या संसदेमध्ये काय होतं हे मागच्या 3-4 वर्षात बघितलेलं आहे. हे माणसं एकमेकाशी मारामारी करतात, पण त्याला जरा असं होत नाही भारतात, हे समजावून सांगण्याचा आपला चान्स होता की नाही?
मला खात्री आहे तुम्ही आता या बाजूच्या सदस्यांना समजवाल.
नाही नाही, आम्ही कधी येतच नाही इकडे, आम्ही इकडे यायचा नादच सोडलेला आहे.
चालेल.
अध्यक्ष महोदय, त्या ठिकाणी ते बसले असताना माझी अपेक्षा आहे, तुम्ही त्यांचं स्वागत केलं, आम्ही सगळ्यांनी बाक वाजून हे केलं, दादा नाही वाटतंय सगळ्यांना इथं बसलेला की तो पाहुणा असताना तरी दंगा करू नका. पाहुणा असताना वेलमध्ये येणं, हे करणं, हे महाराष्ट्राच्या विधानसभेची गरिमा राखण्याचं काम आपण करा. आणि शेवटचा मुद्दा सांगतो, मुख्यमंत्र्यांनी हे मनावर घ्यावं, मुख्यमंत्री महोदय, की खाली बसून कुणाला बोलायचं नाही, हे एकदा सक्तपणाने ठरवा. तुमचे समर्थक तुम्हाला बरं वाटावं म्हणून इतके खालनं आमच्यावर वेगवेगळ्या कॉमेंट्स करत असतात की आता सभागृहामध्ये बसायचं की नाही याचा विचार करेपर्यंत विरोधी सदस्य आलेले आहेत. त्यामुळे आपण लोकशाही म्हणजे आपण डायलॉग, आपण पहिलं भाषण केलं, संवाद ठेवणार आहे. तुम्ही आता वरही बघणार झाले, असं करू नका, वर जरा 2 मिनिटं बघा. संवाद ठेवतो म्हटला तर तो संवाद तुमच्यात आणि विरोधी पक्षात ठेवण्यासाठी, बरोबर. त्यामुळे संवाद ठेवण्यासाठी आपण जर काळजी घेतली तर आपल्या इशाऱ्यामुळं मागही मेसेज जाईल आणि इकडेही मेसेज जाईल, तेवढी काळजी घ्यावी ही. धन्यवाद.